नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
आपण आपल्या क्षेत्रात वावरत असताना आपला दृष्टिकोन चांगला ठेवला तर दुसऱ्याचे सुखदुःख समजावून त्यामध्ये सामील झाले पाहिजे. आपल्या वाणीत गोडवा असला पाहिजे. तर आपण एकमेकांना भेटून मयूरवाणीचा दरवाजा उघडण्याची चाबी आपल्या हाती घेतली पाहिजे, तरच आपण एकमेकांना जोडू शकतो, असे प्रतिपादन सेवानिवृत्त मुख्याध्यापक शिवानंदराव कुलकर्णी यांनी केले. जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशाला बोरी येथील 1992-93च्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक 25 मे 2024 शनिवार रोजी परभणी येथे आयोजित करण्यात आला होता. जुन्या आठवणींना उजाळा देत एक दिवसीय शाळा घेण्यात आली. विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. 31 वर्षानंतर विद्यार्थी एकत्र आली होती. मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपले मत व्यक्त केले. शालेय शिक्षणातील आठवणी प्रत्येकानेच सांगितल्या. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. व्यवसायानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी असलेली मुले आणि मुली सर्वांनी कार्यक्रमास हजेरी लावली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक नंदकुमार अंबेकर गुरुजी हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक शिवानंदराव कौसडीकर, पेडगावकर गुरुजी, सूर्यकांत चिकुर्ते गुरुजी, देशमुख मॅडम यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत ढोल ताशाच्या गजराने करण्यात आले. नंतर त्यांचे औक्षण करून राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जे माजी शिक्षक व विद्यार्थी आज हयात नाहीत त्यांची आठवण जागवत त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुनील तुरुकमाने यांनी केले. सूत्रसंचालन ज्योती वाहडे यांनी केले. स्वागत गीत शुभांगी झांबरे यांनी गायले, तर आभार प्रदर्शन कविता मोरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय कौटकर, राहुल गोरे, ग्रीष्मा कदम, सरोजिनी चव्हाण, नरहरी चौधरी, माणिक बांडे, आनंद मुरक्या, तुकाराम सर्जे, डॉक्टर प्रवीण सोमाणी आदींनी परिश्रम घेतले. यावेळी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून वाईट बुद्धीला या ठिकाणी शिवू देऊ नका. मन स्वच्छ ठेवा, तुम्हाला या ठिकाणी कमी पडणार नाही. म्हणून गीतेमध्ये एक नववा अध्याय आहे बघा, अनन्या चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये प्रामाणिक राहा, पाहणारा तो आहे, तुमचं क्षेम कुशल तो नेहमी करीत राहतो. हे निश्चितच.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.